बीडच्या नगर परिषदेची निवडणूक चालू आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये नगर परिषदेची निवडणुकीचा जो रणधुमाळी आहे आणि यामध्ये जे सध्या लोकांपर्यंत पोहोचण्याची जी अ, जे अ, उमेदवार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि शेवटचा टप्पा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपल्या पाहू शकतो पाठीमागं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, जल्लोष यात्रा या ठिकाणी निघालेली आहे आणि यामध्ये अ, जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी अ, या ठिकाणी प्रत्येक उमेदवार या ठिकाणी निघालेला आहे. चौदा नंबर प्रभागातील उमेदवार या ठिकाणी आपल्या समोर पाहायला मिळतात. या ठिकाणी कमळ या ठिकाणी घेऊन या ठिकाणी अ, सगळे उमेदवार अ, जनतेसाठी अ, आव्हान करण्यासाठी उ- पुढे आलेले आहेत. अ, काय सांगाल, जनतेला काय आव्हान करणार आहेत आणि काय मुद्दे या ठिकाणी या वार्डासाठी घेऊन तुम्ही या ठिकाणी पुढे आलेला आहात?
या ठिकाणी सर्व नागरिकांनी, महिला बंधू भगिनींनी असं ठरवून टाकलंय की कमळाला शिवाय कुणी येणार नाही. कमळाला मतदान करायचं सर्व लोकांचा निर्धार झाला, फक्त एकमत झालंय. त्यामुळे ह्या राहिलेला विकास, गेल्या नगरसेवकांनी काही विकास केला नव्हता या नवीन प्रभागाचा, तर राहिलेला विकास मी पूर्णपणे करील. माझ्या माय मावल्या ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकलाय त्यांच्या विश्वासाला मी सार्थ अं, स- समर्थन देईल.
अ, नक्कीच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी कोणता विकास व्हायला पाहिजे होता आणि आता तुमच्या माध्यमातून कोणता विकास तुम्ही करणार आहात असं काय आश्वासन देणार?
सगळ्यात प्र- प्रथम इथल्या अगोदरच्या नगरसेवकांनी हा धाना रोड करायला पाहिजे होता. हा धाना रोड त्या नगरसेवकांनी केला नाही. मी माझ्या नेते अं, जयदत्त अण्णा, भारतभूषण क्षीरसागर आणि योगेश भैया यांच्या नेतृत्वाखाली हा रोड, राहिलेला रोड आणि राहिलेलं पाण्याच पाणी पुरवठ्याची योजना, राहिलेले इंटरनल इंटरनल रस्ते हे पूर्ण क- मी करून करेल.
अ, नक्कीच जर पाहायला गेलं तर या प्रभागामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचं हे पूर्णपणे अ, वातावरण खराब झालेलं आहे. या ठिकाणी अनेकांचे ॲक्सिडेंट देखील झालेला आहे. या रस्त्यासाठीच सगळ्यात मोठा गोंधळ या ठिकाणी या प्रभागात पाहायला मिळतोय. काय सांगा?
ह्या रस्त्यामुळे कित्येक लोकांचे अं, जीव गेलेत. ह्या रस्त्यामुळे कित्येक लोकांचे ॲक्सिडेंट झालेत. त्याचं कारण आहे की अगोदर अगोदरच्या नगरसेवकाचं दुर्लक्ष.
या ठिकाणी एका पत्रकाराने देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. यामध्ये या लोकांनी देखील त्यांना सहभाग दिलेला होता, साथ दिलेली होती. मात्र आज तुम्ही पूर्णपणे खंबीरपणे आता या रस्त्यासाठी उतरलेला आहात.
हो.
या रस्त्यासाठी काही अमाऊंट देखील मंजूर झालेली आहे, मात्र ते उलट पद्धतीने हे काम चालू आहे. काय सांगा?
ह्या रस्त्याला दलित वस्ती अं, निधीमधून साडेतीन कोटी रु- रुपये मंजूर झाले, वर्कआउट झाले, टेंडर झाले. पण ह्या रस्त्याचे ती- त्या साईडने चालू करायचं का ह्या साईडने चालू करायचं यासाठी भांडणात तो रोड आज बंद पडलेला आहे. ह्याच्यात निश्चितच आम्ही अं, काही काळात हा रोड चालू करू.
ताई, अ, काय सांगाल? खरं तर पाहायला गेलं तर या रस्त्यासाठी तुम्ही महिला देखील आहात, एक महिला म्हणून या ठिकाणी वावरतात. हा रस्ता एवढा खराब आहे, या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं की अजून काय अपेक्षा आहेत की या ठिकाणी काय काम व्हायला?
या ठिकाणी अ, लवकरात लवकर हे काम चालू व्हायला पाहिजे. बऱ्याच महिलांना, विद्यार्थ्यांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना खूप अडचणी आहेत ह्या रस्त्यामुळे आणि लवकरात लवकर हा रस्ता चालू व्हायला पाहिजे.
यामध्ये तुम्हाला काय अपेक्षा आहेत या वार्डामध्ये अजून काय अ, वेगवेगळ्या सुविधा महिलांसाठी, पुरुषांसाठी किंवा विकास कामं काय व्हायला पाहिजे?
अ, विकास तर भरपूर व्हायला हव्या, पण अ, सुरुवातीला रस्ता व्हायला हवा.
रस्ता होणं गरजेचं आहे, पण मात्र या रस्त्यासाठी बऱ्याच वर्षापासून संघर्ष चालू आहे.
हां, रस्ता होणं गरजेचं आहे.
काय तुम्ही महिला म्हणून काय बोलता आणि काय अ, आश्वासन देता?
आश्वासन.
अ, नक्कीच जर पाहायला गेलं तर या रस्त्यासाठी संघर्ष फार मोठा पाहायला मिळतो.
या रस्त्यासाठी कित्येक इथल्या माझे बंधू भगिनींनी, पत्रकार मित्र बांधवांनी आणि सगळ्या महिलांनी खूप मोठं त्यांचं योगदान आहे, खूप मोठं आंदोलन केलं आहे. त्यांच्या मी आंदोलनाला मी सलाम करतो. आणि राहिलेला हा जो रोड आता राहिलेला आहे विस्तारित, तर पुढच्या माझ्या दलित वस्ती दलित वस्ती निधीमधून आम्ही त्यात तो टाकून पूर्ण हा दोन्ही साईडनी नाल्या डिवायडर म्हणून आम्ही दहा अकरा कोटीचं आम्ही काम
गेल्या अनेक वर्षानंतर कुठंतरी न्याय मिळतोय, काय वाटतं?
खरंच एकदम आनंद वाटतो की हा खूप वर्षानंतर
बीड नगर पा पालिकेवर सध्या जो काही अ, आरक्षण आलेलं आहे त्यामध्ये न्याय मिळतोय, एक वेगळा चेहरा येण्याची संभावना या ठिकाणी अ, दाखल केली जाते, काय सांगा?
निश्चितच आपलं म्हणणं बरोबर आहे, नवीनच चेहरा येणार आहे सर्व आणि याच्या ह्याच्यावर नेतृत्व कमांड ही योगेश भैयाची राहणार आहे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत प्रत्येक वार्डामध्ये देखील अ, या अ, प्रमाणे सगळ्या गोष्टी अ, सांगितल्या जात आहेत, अपेक्षा केल्या जात आहेत. काय सांगाल की कशा पद्धतीने या वार्डामध्ये तुम्हाला वाटतंय की नवीन काहीतरी व्हायला पाहिजे, आत्तापर्यंत झालं नाही?
जे पहिले नगरसेवक होते त्यांनी तर विकास नाही, पण या वार्डाचा भकास केलेला आहे आणि हा भकास डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून विकास आपले गणेश मामा वाघमारे जे प्रभाग क्रमांक बावीसचे पहिले नगरसेवक होते त्यांच्या प्रभागात जर गेलं आज गल्लोगल्लीमध्ये रस्ते आहेत. हा पालोन चौकातून जो हा मोठा रस्ता झालेला आहे हा गणेश मामा यांच्या माध्यमातून आणि भारतभूषण साहेब यांच्या पाठपुऱ्यातून हा कामं झालेले आहेत. तेच नगरसेवक आज वार्ड क्रमांक चौदामध्ये लाभलेत, तेच तसेच कामं या प्रभागात करते ही जनतेची मागणी आहे. आणि या लाडक्या बहिणी आज इथं जमलेल्या आहेत, या जनतेने हे इलेक्शन हातात घेतलेलं आहे आणि हे दोन नगरसेवक तीन तारखेला गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाहीत.
नक्कीच पाहायला गेलं तर गणेश मामा कोण आहेत ते आपण आज पाहिले आहेत, कारण त्यांनी त्यांच्या वार्डमध्ये कशा पद्धतीने कामगिरी केली आहे, कशा पद्धतीने विकास केला आहे हे त्यांनी दाखवून दिलं आहे. मात्र आता या चौदा नंबर वार्डमध्ये ते पुन्हा एकदा जनतेसमोर येताना पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीने त्यांना तुम्ही साथ देणार आहात, ते आव्हान कशा पद्धतीने करणार आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time Rohit Dikshit, Beed.